नमस्कार, मी माया, Maya's Kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण झटपट असा बुंदी रायता कसा करायचा ते बघणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. बुंदी रायता करण्यासाठी इथे मी एक ग्लास गरम पाणी घेतलेलं आहे, ते एका बाउलमध्ये काढून घेऊया. आणि इथे मी एक वाटी खारी बुंदी घेतलेली आहे. ही खारी बुंदी आपल्याला या गरम पाण्यामध्ये ओतायची आहे आणि साधारण 2 ते 3 मिनिटभर आता आपल्याला या गरम पाण्यामध्ये याला भिजवून ठेवायचं आहे, म्हणजे आपली जी खारी बुंदी आहे ती छान अशी मऊ होते. तर इथे तुम्ही बघू शकता 2 ते 3 मिनिट झालेलं आहे आणि बुंदी आपली छान मऊ झालेली आहे. आता आपण एका गाळणीच्या साहाय्याने यातलं जे पाणी आहे ते गाळून घेऊया. आता इथे मी एक बाउल घेतलेला आहे. या बाउलमध्ये आपल्याला साधारण 1 वाटी दही घ्यायचे आणि आता हे दही आपल्याला छान असं फेटून घ्यायचं आहे. दही छान फेटलं गेलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये अर्धी वाटी पाणी घालायचे. आता एका मिक्सरच्या साहाय्याने आपण हे सर्व फेटून घेऊया. आता आपल्याला यामध्ये काही मसाले घालायचे आहेत. सुरुवातीला 1 चमचा भाजून घेतलेली जिरापूड घालायची, त्यानंतर पाव चमचा इथे आपल्याला काळी मिरी घालायची आहे, त्यानंतर अर्धा चमचा इथे आपल्याला लाल तिखट घालायचे, त्यानंतर चवीनुसार इथे आपल्याला साखर घालायची. मी इथे पिठी साखर घेतलेली आहे. त्याचबरोबर चवीनुसार मीठ घालायचे. आता मस्त असं आपल्याला हे फेटून घ्यायचे, म्हणजे मिक्स करून घ्यायचे. आता आपल्याला यामध्ये भिजवून घेतलेली बुंदी आहे ती घालून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त असा आपला बुंदी रायता तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की सांगा.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझे नवनवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. रेसिपीविषयी तुम्हाला काही प्रश्न असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामची लिंक दिली आहे, जॉईन करा.